नमस्कार, मी धीरज मानमोडे. कृषी प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम आता शिगेला पोहोचला असून बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना भाजप युतीचे विद्यमान खासदार प्रताप जाधव यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्यासोबत आमदार आकाश फुंडकर, शिवसेना आमदार संजय रायमुलकर, भाजपा जिल्हाध्यक्ष माजी आमदार ध्रुपद सावळे, शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत उपस्थित होते.
आज या ठिकाणी मी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रासप, रिपाई, आठवले गट, शिवसंग्राम आणि रयत शेतकरी संघटना अशा आमच्या या महायुतीमध्ये असणाऱ्या या सर्व घटक पक्षाच्या वतीनं मी माझा उमेदवारी आज अर्ज आज बुलढाणा निवडणूक अधिकाऱ्याकडे या सादर केलेला आहे.
तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेस महासचिव आमदार हर्षवर्धन सपकाळ, आमदार राहुल बोंद्रे उपस्थित होते.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष आणि जवळपास छप्पन पक्षांच्या आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार या नात्यानं मी आज आपली उमेदवारी, स्वतःची उमेदवारी या ठिकाणी दाखल करत आहे. आणि माझ्याबरोबर चिखलीचे सन्माननीय आमदार राहुलजी बोंद्रे, बुलढाणा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार हर्षवर्धनजी सपकाळ आणि आर पी आय गवई गटाचे माननीय गुलाबरावजी मोरे आज माझ्यासोबत या ठिकाणी आहेत.
Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan T V, Buldhana.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच कृषी प्रधान टीव्हीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.